22 एप्रिल रोजी काश्मीरमधील पहलगाम इथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 26 निष्पाप नागरिकांचा मृत्यू झाल्यानंतर भारतानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली पाकिस्तानच्या आत operation Sindoor अंतर्गत अचूक हवाई आणि क्षेपणास्त्र हल्ले केले आणि अवघ्या 23 मिनिटात 100 पेक्षा अधिक दहशतवाद्यांचा खात्मा केला. भारत पाकिस्तान दरम्यान युद्ध चालू असताना आज आपण निश्चिंतपणे आपल्या दैनंदिन क्रिया करू शकतोय आणि त्याचं कारण म्हणजे गेल्या 10-15 वर्षातील भारताचं परराष्ट्र धोरण आणि संरक्षण यंत्रणा यावर केलेली गुंतवणूक. गेल्या 10 वर्षात विरोधकांनी मोदीजींवर प्रचंड टीका केली होती, पण मोदीजींची तीच दूरदृष्टी आज भारताच्या सामर्थ्याचा मुख्य पाया बनली आहे. त्यांच्या परदेश दौऱ्यांवर विरोधकांनी टीका केली होती, पण त्या दौऱ्यांमधूनच भारतानं America, France, Saudi Arabia, UAE, Russia यासारख्या देशांशी घनिष्ठ संबंध निर्माण केले, जे आज भारताच्या पाठीशी उभे आहेत आणि पाकिस्तान मात्र आंतरराष्ट्रीय पातळीवर एकटा पडलाय. विरोधकांच्या टीकेला सामोरे जात मोदी सरकारनं देशाच्या संरक्षण बजेटमध्ये सातत्यानं वाढ करत 86.1 अब्ज डॉलर्सचा खर्च केला. आज लक्षात येते की हा खर्च पाकिस्तानच्या 10.2 अब्ज डॉलर्स खर्चाच्या तुलनेत 9 पट जास्त आहे. याच गुंतवणुकीमुळे Rafale fighter jets, Russian S-400 प्रणाली, इस्रायली ड्रोन आणि आधुनिक तोफखाना यासारखी उत्तम शस्त्र भारताकडे उपलब्ध आहेत. राफेल जेट्सनेच पाकिस्तानातील दहशतवादी तळांवर हल्ले केले गेले. ज्यांना एकेकाळी विरोधकांनी गरज नसलेली खरेदी म्हणून हिणवलं होतं, तेच राफेल आता गेम चेंजर ठरतायत. S-400 प्रणालींनी पाकिस्तानकडून भारतावर सोडलेले ड्रोन आणि क्षेपणास्त्र रोखण्यासाठी मदत झाली. पाकिस्तानच्या मिसाईल्स भारतापर्यंत पोहोचण्यापूर्वीच निकामी करून टाकल्या जातात. मोदीजींच्या जागतिक मुत्सद्देगिरीमुळे भारताच्या दहशतवाद विरोधी भूमिकेला जगात मान्यता मिळतीये आणि आज जगातला कुठलाच मोठा देश पाकिस्तानला सहानुभूती दाखवत नाहीये. मोदींच्या दूरदृष्टीमुळे आणि गेल्या 10 वर्षातील भारताच्या उत्तम परराष्ट्र धोरणांमुळे आज भारत एक सामर्थ्यशाली आणि स्वयंपूर्ण देश म्हणून उभा ठाकलाय, हे आता विरोधकांनीही मानलं आहे.